कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. guhagar तालुक्यातील SHRUNGARTALI येथील कौंडर येथील मौलाना शौकत अली नजीर एज्युकेशन सोसायटीच्या ali public स्कूलमध्ये आज 2 डिसेंबर रोजी विज्ञान आणि इस्लामिक प्रदर्शनाचं भव्य आणि प्रेरणादायी आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत पाटपणाळीचे उपसरपंच असीम साल्ले, सामाजिक कार्यकर्ते गुलाम तांडेल, शृंगारी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सौराज मॅडम, कांबळे सर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. फीत कापून मान्यवरांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. उपसरपंच असीम साल्ले यांनी विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचं कौतुक करत आपलं मत मांडलं. त्यांनी म्हटलं, या शाळेनं केवळ पुस्तकी शिक्षण न देता विद्यार्थ्यांच्या आधुनिक विज्ञानासोबत नैतिक मूल्यांची शिकवण दिली आहे. ही दोन प्रदर्शनं पाहिल्यानंतर लक्षात येतं की आपले विद्यार्थी भावी पिढीचे आधारस्तंभ आहेत. विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी सादर केलेले प्रकल्प केवळ मनोरंजक नव्हते, तर ते आजच्या समस्यांवरती उपाय शोधणारे होते. भूकंप पूर्व सूचना प्रणाली, प्लास्टिक पुनर्वापर प्रकल्प, चंद्रयान 3 यांसारख्या अनेक विषयांवरती उत्कृष्ट मॉडेल सादर केलेत. प्रत्येक स्टॉलवर विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास स्पष्ट दिसत होता. एका विद्यार्थ्यांना आपला प्रकल्प समजावून सांगितल्यानंतर उत्साहानं म्हटलं, हे मॉडेल बनवण्यासाठी आम्हाला खूप मेहनत करावी लागली, पण जेव्हा मान्यवर आणि पालकांनी आमच्या कामाचं कौतुक केलं तेव्हा खूप आनंद झालाय. अशा संधींमुळेच आम्हाला मोठे वैज्ञानिक होण्याची प्रेरणा मिळते आणि त्याचबरोबर आयोजित करण्यात आलेल्या इस्लामिक प्रदर्शनामुळे सामाजिक आणि नैतिक मूल्यांचं महत्त्व अधोरेखित केलं जातं. विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनातून शिक्षण आणि सेवा ही दोन्ही तत्व कशी महत्वाची आहेत हे उत्तमरित्या सिद्ध केलं. हा कार्यक्रम भव्य दिव्य आणि यशस्वी करण्यासाठी ali public स्कूलच्या मुख्याध्यापकांनी आणि संपूर्ण शिक्षकांनी, पालकवर्गांनी आणि व्यवस्थापन कमिटीनं मेहनत घेतलेली आहे. Kokan Katta News, Shringartali, Guhagar.
आज आपल्या ali public school Shringartali Kaundar Kalsur येथे science exhibition आणि इस्लामिक एक्झिबिशन आपण पाहण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहोत आणि अनेक मान्यवर, अनेक पालकवर्ग इथे उपस्थित राहत आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये अनेक प्रकारचा उत्साह या निमित्ताने दिसत आहे. आणि जर विचार केला तर हा आमचा अहमद साले याने सुद्धा जो प्रोजेक्ट केलाय अतिशय सुंदर आहे की जर आपल्या घरामध्ये एखादा चोर आला, आज आपण सीसीटीव्हीचा वापर करतो, मात्र सीसीटीव्ही अशी चीज झाली की काही चिंगम असेल, कागद लावून चोर आपल्या घरामध्ये घुसतो, मात्र एक लेझर सिस्टम त्याने इथे लावलेली आहे आणि त्या लेझर सिस्टमने अलार्म वाजेल आणि चोर आपल्या घरात जर एंटर झाला तर आपण त्याला त्या अलार्मच्या माध्यमातून उठून पकडू शकतो. अशा प्रकारचे विकल्प, अनेक अनेक प्रयोग या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आज आपल्याला या शाळेमध्ये पाहायला मिळत आहेत. प्रत्येक विद्यार्थी पाचवी, सहावी, सातवीचे लहान लहान विद्यार्थ्यांनी सुद्धा या एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट केलंय आणि आपल्या शाळेचं, आपल्या तालुक्याचं नाव मोठं करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतायत. आम्हाला तरी आज असं दिसून येते की या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपल्या देशाचं नाव आणि इस्रो सारख्या मोठ्या मोठ्या याच्यामध्ये आपले हे विद्यार्थी कसे जातील यासाठी हे शिक्षक वर्ग प्रयत्न करतच आहेत आणि भविष्यात या शाळेच्या माध्यमातून एखादा अब्दुल कलाम आम्हाला या शाळेच्या माध्यमातून पाहायला मिळेल यात मात्र कोणतीही शंका नाही. म्हणूनच अब्दुल कलाम यांनी सांगितलं होतं की सपने वो नहीं जो सो कर देखे जाते, सपने वो होते हैं जो हमें सोने नहीं देते. आणि याच पद्धतीने या विद्यार्थ्यांनी या ali public स्कूलमध्ये हे एक्झिबिशन या पालक आणि या सर्व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी भरून या विद्यार्थ्यांचा सुद्धा गुणगौरव केलाय आणि या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपल्या शाळेचं सुद्धा आणि आपल्या प्रभागाचं नाव मोठं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. तर माझ्याकडून या SHRUNGARTALI पाटपणे गावचा उपसरपंच म्हणून तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वालेकुम, नमस्कार. आज दिनांक 2 डिसेंबर रोजी मौलाना शौकत अली नजीर एज्युकेशन सोसायटी संचलित ali public school SHRUNGARTALI Kalsur Kaundar या प्रशालेमध्ये आपण इथे सायन्स आणि इस्लामिक एक्झिबिशनचे आयोजन केलेले आहे. आपण इथे बघू शकता की सर्व विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रतिसाद देऊन प्रत्येकाने आपले आपले मॉडेल बनवले आहेत. त्याचप्रमाणे या विद्यार्थ्यांचे आपण नंबर देखील काढणार आहोत. मुलांमध्ये त्यांच्या स्टँडर्ड वाईज वेगवेगळे ग्रुप केलेले आहेत. याचा हेतू फक्त एकच आहे की मुलांमध्ये विज्ञानासंदर्भात आणि इस्लाम संदर्भात त्यांची विज्ञान संदर्भात ओढ आहे तो वाढावा आणि आगामी काळामध्ये येणाऱ्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या अनुषंगाने आपण हे एक्झिबिशन ठेवलेलं आहे. यामध्ये जे विद्यार्थी विजयी होतील, ज्यांचा नंबर येईल, ते पुढे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये आपल्या शाळेचे नेतृत्व करणार आहेत. आणि इथे आलेल्या सर्व पालकांचे आणि ग्रामस्थांचे आणि सर्व मान्यवरांचे आम्ही मौलाना शौकत अली नजीर एज्युकेशन सोसायटी आणि ali public school SHRUNGARTALI Kalsur Kaundar यांच्या वतीने स्वागत करतो आणि इथे आल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
Good afternoon, everyone. My name is Zahra Muhammad Danish Ghazi. My name is Fatima. My name is Ruhi. We are standard. Our model name is Air and Noise Pollution. Air pollution. The factory is making air dirty and with chemicals and smoke. The and vehicles are making air dirty and smoke. This is bad our health. This is for our health and environment. The noise pollution. The vehicles are making lot of noise on the road. This noise is waves the road street And disturb.
Good afternoon. My name is Aisha Fahad Malgankar. Today we have made this project named as Volcano Eruption. A volcano is a mountain that sometimes bursts out with hot lava, ash and smoke inside the earth. There is very hot melted rock, their magma. When too much pressure builds up, the magma comes out. This is called volcano eruption.
Good afternoon, everyone. My name is Farian Asim Soleh. We study in 6th standard. We are our model. My model name is Water Conservation and Water Management. Rainwater is harvested and used and collected in water tank and give in wash basin. Wash basin water is collected and used for toilet flushing, which saves clean water and decreases wastage.
My name is Saad Umar Kelkar. I am studying in 4th class. My project name is Jamrat.
My name is Muawiyah Sufyan Saleh. My model is Five Pillars of Islam.
Arish Ahmed Hazrat Muhammad Sallallahu Alaihi Wasallam की family.
Myself, Aslan Abhishek Turuk. I study in third class. This is a Kaaba. The Kaaba is the cube-shaped building located in the.
Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh. My name is Yusuf Jahid Mujawar. I study in third standard.
Miss Khadija Shabir Saleh. I am studying third standard. My model name is Masjid Nabawi.
Is Hadia Wasim Malani. My model name is Safar Merajun Nabi Sallallahu Alaihi Wasallam Kaaba.
Syed Mudassir Gale. I study in third standard. My model name is Five Pillars of Islam. The Five Pillars of Islam are the foundation of Muslim life. Joseph Malgunkar. I am studying fourth class. My model name is Five Pillars of Islam. Islam ke
My name is Aisha Nadiman. I am studying fourth standard. My model name is Kaaba Khane Kaaba.
Kadu.
My name is Sindha Muna. I am from first class. Model name is Sunnah of drinking.
ही आमचा गारे सौर आहे. ह्या गारे सौर तो गार आहे जिथे माझे आणि तुमचे प्यारे नबी हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज्यावेळे मक्क्यातून त्यांना परेशान केल्या गेला, सतवल्या गेला आणि ते निघून गेले मदिन्याला, तर ह्या गारामध्ये 3 रात्री ते राहिले होते तिथे. आणि 3 रात्री राहून त्यांनी तिथे त्यांच्या संगती त्यांचे एक मित्र अबुबकर सिद्दीक आणि त्यांची मुलगी ती रोज त्यांना जेवण घेऊन जायची. या हालतीत ते 3 दिवस तिथे राहिले आणि त्याच्यानंतर ते मदिनाला गेले.
This is a waste management project. My name is Faisal.
My name is Basim Shandre.
We will make this project plastic recycling machine. First, the waste garbage will come on this conveyor belt and collected in this box. In this box, the all material will crush and converted into floating tank. Floating tank will do all material mixed completely. Then completely mixed. Then after completely mixed, we will convert into this friction washer. And friction washer machine will completely all material will wash and convert it into dewatering pump. The pump will do all material heat, and this pump will give small shape, small piece, and this pipe will transfer in this machine. And this machine will do perfect shape. And this is my final product. Thank you.
Myself Vikram Jambarkar. ये होलोग्राम है. होलोग्राम मोबाइल की जो ब्राइटनेस आती है आंखों पे, उससे अपने को प्रॉब्लम नहीं होगी. और दूसरी चीज़ ये कि अपन एक कम जगह में ज़्यादा लोग देखेंगे और अपन टीवी की ज़रूरत नहीं है इसको, ये थिएटर के तरीका है.
Myself, Ikram Mohammed Siddiq Gani, with my partners Sikandar Khatib and Hamdan Ansari. We had made DNA model, also known as deoxyribonucleic acid, is a molecule found in almost all living organisms that contains genetic instruction for their development and functioning and reproduction. It is organized a double helix, a ladder of two strands made of nucleotides. Thank you.
We made a panel visible on the roof of the main house, which captures sunlight to generate electricity. A wind turbine with green blades is also included, harnessing wind power to produce electricity, which can sources ensure the city's power is clean and sustainable. Solar car charger, it works by using solar panel which captures sunlight and convert it into electricity, which can charge an electric vehicles. Thank you.
My name is Abdullah. My name is Malik Abdul. Today we are going to show reaction of calcium carbide and water. When we add calcium carbide to water. जब पानी में कैल्शियम कार्बाइड डालते थे, गैस बनती है, उसका नाम होता है एसिटिलीन गैस.
Everyone, my name is Arshad Jamil Mujahid. I am studying in 7th class. Today I am here present my science project, a working model of a solar light system for a house. We all know that the sun gives us light it every day. But did you
Tahir Pathan आहे आणि आमचा प्रोजेक्ट विंड टर्बाईन आहे. हे विंड मिल आहे. विंड असं वर्क झाल्यावर आफ्टर जनरेटर में स्टोर इलेक्ट्रिसिटी.
My name is Mohammad Ali Abbas Barbare. My model name is solar energy. Solar के ऊपर हीट गिरने के बाद ये बैटरी को चार्ज होती है. इसके बाद ये बैटरी को चार्जिंग होने के बाद इसको चार्जिंग होती है. उसके बाद ये सब.
चालू.